निवडणूक आयोगासोबत आज झालेली चर्चा अत्यंत सकारात्मक आणि विधायक वातावरणात झाली, असं काँग्रेस खासदार अभिषेक मनु सिंघवी यांनी म्हटलं आहे. आपण सगळेच लोकशाही बळकट करण्यासाठी प्रवास करत आहोत, अशावेळी निवडणुकांच्या काळात होणारी स्पर्धा विषम असेल तर त्याचा संविधानाच्या मूळ पायावरच परिणाम होईल, असं आयोगाला सांगितल्याचं ते म्हणाले. काँग्रेसच्या आक्षेपांवर चर्चा करण्यासाठी आज झालेल्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते.
हमने कहा कि पारदर्शिता, विश्वास और लोकतंत्र के इंटरेस्ट में ये वार्तालाप होना चाहिए और इसका मुख्य बिंदु था कि जो हमारे बहुत गंभीर मुद्दे हैं उन पे आपको डेटा रिलीज करना चाहिए, तथ्य देने चाहिए, उसका अवलोकन और उसका निष्कर्ष हम निकाल लेंगे।
लोकसभा निवडणुकीनंतर अनेक नावं मतदार यादीतून गाळली गेल्याचं आयोगाला सांगितलं. ही प्रक्रिया संशयास्पद असल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. तसंच प्रत्येक मतदारसंघ निहाय कच्ची आकडेवारी मागितल्याचं ते म्हणाले. प्रत्येक मतदारसंघात जिथं भाजपा जिंकला आहे तिथं मतदारांच्या आकडेवारीत मोठी वाढ झाल्याचं आढळलं आहे. हा मुद्दा देखील आम्ही उचलल्याचं सिंघवी म्हणाले. या सर्व आक्षेपांना निवडणूक आयोग लवकरच उत्तर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.